अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस mouni amavasya, मौनाचा, आत्मचिंतनाचा आणि पुण्य संचयाचा दिवस. हा तो दिवस आहे ज्या दिवशी शब्दापेक्षा शांततेला अधिक महत्त्व असतं. बोलण्यापेक्षा मन ऐकण्याची ही वेळ असते आणि बाहेरच्या प्रकाशापेक्षा एक लहानशा दिव्याचा प्रकाश आपल्या आयुष्यातला दिशा बदलते. पण अनेकाच्या मनात एक प्रश्न असतो, मौनी अमावस्याला दिवा कुठे लावावा, कसा लावावा आणि खरंच त्या काही लाभ होतो का? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हे सगळं श्रद्धा, परंपरा आणि अनुभवाच्या आधारे समजून घेणार आहोत. मौनी म्हणजे मौन, शांतता आणि अमावस्या म्हणजे आध्यात्मिक शुद्धीचा दिवस किंवा आत्मिक शुद्धीचा दिवस. या दिवशी ऋषीमुनी मौन धारण करून आत्मसाधना करत असतात. मन, वाणी आणि विचार शुद्ध करण्यासाठी हा दिवस अत्यंत प्रभावी मानला जातो. म्हणूनच या दिवशी दिवा लावणे हे केवळ एक कर्मकांड नाही, तर एक आध्यात्मिक साधना आहे. मौनी अमावस्येच्या दिवशी दिवा खालील ठिकाणी लावणे विशेष फलदायी मानलं जातं. देवघरात, घराच्या मुख्य दरवाजाजवळ, पिंपळाजवळ, तुळशीजवळ, वृक्षाजवळ, शमी वृक्षाजवळ. तर देवघरात, घरातील देवघरात शुद्ध तुपाचा किंवा तीळ तेलाचा दिवा लावावा. हा दिवा म्हणजे देवाशी आणि आपल्या आत्म्याशी जाण जोडणारा दुवा असतो. घराच्या उंबरठ्यावर दिवा लावल्याने नकारात्मक ऊर्जा बाहेर राहते आणि सकारात्मक शक्ती घरात प्रवेश करते, अशी शास्त्रामध्ये मानलं जातं. पिंपळ, तुळस, शमी वृक्षाजवळ जर शक्य असेल तर पिंपळाच्या झाडाजवळ दिवा लावावा. हा उपाय विशेषतः पितृशांती आणि मनशांतीसाठी केला जातो. दिवा लावताना घाई, चिडचिड, राग मनात नसावा. सकाळी स्नान करून स्वच्छ कपडे घालून मन शांत करून दिवा लावा. दिवा लावताना मनात किंवा हलक्या आवाजात म्हणा, आज मौनी अमावस्येच्या दिवशी मी हा दिवा माझ्या घरातील दुःख, अडचणी आणि मनातील अस्वस्थता दूर करण्यासाठी लावत आहे. तुपाचा दिवा असेल तर उत्तमच, नसल्यास तीळ तेलाचा दिवा चालतो. मनाला शांती मिळते, पितृदोषाची शांती होते, घरातील नकारात्मकता कमी होते. या दिवशी लावलेला दिवा मनातील भीती, तणाव, अवस्थ अस्वस्थता कमी करतो. अमावस्या आणि दिवा हे पितरांशी जोडलेले अध्या माध्यम मानलं जातं. भावा भावनेने दिवा लावल्यास पितृकृपा प्राप्त होते अशी श्रद्धा आहे. उंबरठ्यावर किंवा देवघरात लावलेला दिवा घरातील वातावरण हलकं आणि शांत करतं. मौन, दिवा आणि प्रार्थना हे तिन्ही एकत्र आल्यावर माणूस स्वतःशी जोडला जातो. ही अमावस्या सांगते, सतत बोलणं महत्वाचं नाही, कधी कधी शांत राहणं हेच सर्वात मोठं उत्तर आहे. मोठे उपाय नाही, फक्त एक दिवा, पण भाव शुद्ध असेल तर तो दिवा संपूर्ण आयुष्य उजळू शकतो. आज जर आयुष्यात अंधार वाटत असेल, मार्ग दिसत नसेल, मन थकलं असेल तर या मौनी अमावस्येला फक्त एक छोटासा दिवा लावा.
तो दिवा केवळ देवासाठी नाही तर स्वतःसाठी देखील आहे. मौन पाळा आणि दिवाच्या प्रकाशात स्वतःला शोधा आणि सांगितलेला उपाय नक्की करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.